मी त्यांच्यावर 3 राऊंड फायर करू शकलो. ते पाठमोरे असल्यामुळं, ते समोर असते तर आमच्या अंगाची चाळण झाली असती. त्या एकात त्या एक जण जखमी झाला. त्यामुळे ते क्रिस्टल हॉलमध्ये जाऊ शकले नाहीत. क्रिस्टल हॉलमध्ये अमित वेट्स वर्षा नावाच्या लग्न चालू होतं, तिथं जर ते गेले असते तर मॅसॅकर झालं असतं. या काउंटर फायरमुळं आमच्या टीमला राष्ट्रपतींचं शौर्य पदक देण्यात आलं. आमची ही लढाई, कारण वेपनपेक्षा पोझिशन ही महत्वाची आहे. आम्ही काही नव्हतं, माझ्याकडे पिस्टल होती, माझ्या बॉडीगार्डकडे, माझ्याकडे ग्लॉक पिस्टल होती ज्याच्यात 2 मॅगझिन्स असतात 18-18 गोळ्यांचे. माझ्या बॉडीगार्डकडे साधी पिस्टल होती, त्याच्याकडे 30 राऊंड होते, माझ्याकडे 40 राऊंड होते. आणि आमच्या तुलनेत आम्हाला 4 अतिरेक्यांशी सामना करायला लागलेला होता. त्यांच्याकडे प्रत्येकाकडे एक AK-47, 6 double magazine, एका मॅगझिनमध्ये त्यांच्या 30-30 गोळ्या, असे डबल मॅगझिन 6 होते, म्हणजे 12 मॅगझिन्स, एक ॲडिशनल पिस्टल, त्याचे 100 राऊंड, प्रत्येकाकडे 25-25 ग्रेनेड्स म्हणजे छोटे हातगोळे, आणि एक 8 किलोचा RDXचा मोठा बॉम्ब जो डोममध्ये ब्लास्ट झाला 2:45 वाजता. एवढी सामुग्री चौघांकडे प्रत्येकाकडे होते. त्यामुळे ते ऑड बॅटल होतं. आम्ही आमच्या पिस्टलनं किती लढाई करणार, पण वरून डॉमिनेट करू शकू. आमचं हे सरप्राईज फायर खूप महत्त्वाचं ठरलं. नंतर 11 वाजेपर्यंत मी शोधत राहिलो, खाली आलो, आम्हाला वाटलं एस्केप झालेले आहेत. त्यावेळेला एक ग्रेनेड ब्लास्ट झाला, त्याच्यामुळे ते आहेत म्हणून ते घडले. आम्ही परत नॉर्थ विंगमध्ये जाऊन पूर्ण तपासून परत खाली आलो. त्यावेळेला माझे बॅचमेट राजवर्धन आणि 3-4 जणांची टीम, आम्ही CCTV control रूममध्ये गेलो, कारण ती CCTV मी पाहिलेलं होतं. तिथं एक मॉनिटर ठेवा म्हणून सूचना दिलेल्या होत्या. नॉर्थ कोर्ट गेटमध्ये ते घुसलेले आहेत. तिथं मी ते काचेचं गेट आहे, पण आपल्याला माहित आहे हेरिटेज बिल्डिंग असल्यामुळे त्यांना ग्रिल लावता आलं नाही. मी सूचना दिलेली आहे की इथं ग्रिल लावा. तेच गेट काचेचं त्यांनी रायफलनं उलट्या दिशेने तोडून ते CCTV मध्ये पूर्ण त्या गोष्टी दिसतात, तिथूनच ते आलेले आहेत. त्यामुळे हे जे प्रोॲक्टिव्ह स्टेप्स होत्या, 2:45 पर्यंत आमची धुमश्चक्री चालू राहिली. 2:45ला मात्र ते लोकेटेड असेल CCTV room, आणि मग तो फ्लोअर पूर्ण, आपल्याला माहित आहे ताज हे लाकडी बांधकाम असणार आहे, पूर्ण फ्लोअर पेटला, धूर आणि आग यामध्ये यायला लागली. आणि तिथं जळून मरण्यापेक्षा आम्ही बाहेर पडलो. पण चौथ्या मजल्यावरनं त्यांनी आमच्यावर नेम धरलेला होता. जो बस्ट फायर केला आमच्यावरती, त्यात अमितला, माझ्या बॉडीगार्डला 3 गोळ्या लागल्या, पुसून तिन्ही घासून गेला सुदैवानं, पण त्याची एक पोटाला लागून गेलेली गोळी राहुल शिंदे, 21 वर्षाचा मिसरुडीनं फुटलेला SRPFचा जवान जो माझ्यावर 303 रायफल घेऊन आलेला होता, तो त्या ठिकाणी शहीद झाला. मला आठवते त्याचा जो शहीद झालेला देह ज्यावेळेला मी घेऊन गेलो ते रिगर मॉर्टिस झालेला त्याचा देह, त्या खांद्यावरती ती रायफलची बट होती आणि ट्रिगर गार्डमध्ये त्याची उंगली होती आणि डोळे उघडे होते. न इज्जत दे, न अजमत दे, न सूरत दे, न सीरत दे, मेरे वतन के वास्ते अरब मरने की सिर्फ मुझे हिम्मत दे. एक 55 वर्षाचे ASI Umbale ते अंमलदार कसाबला भिडतात, 5 गोळ्या पोटामध्ये घेतात तरी ती पकड ढिली होत नाहीये.
दुनिया में मिल जाएंगे आशिक कई, मगर वतन से खूबसूरत सनम नहीं होता. सोने में सिमट कर, नोटों में लिपट कर मरे हैं कई, मगर तिरंगे से खूबसूरत कफन नहीं होता.